नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीस हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीसमध्ये बिग बॉस मराठी सीझन पाच मधील दोन मराठी स्पर्धक झळकणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. यातीलच पहिला सदस्य म्हणजे गायक अभिजित सावंत आहे. अभिजितला चॅनलने बिग बॉस एकोणावीससाठी विचारणा केली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा उपविजेता ठरलेला अभिजित हा बिग बॉस एकोणावीसची ऑफर आता स्वीकारणार की नाही हे लवकरच कळणार आहे. तसेच मराठी बिग बॉसच्या पाचव्या पर्वात सहभागी झालेला छत्रपती संभाजीनगरचा अरबाज पटेल हा देखील आता हिंदी बिग बॉसमध्ये झळकणार अशी चर्चा सुरू झाली आहे. अरबाजने एक पोस्ट शेअर करत चाहत्यांना याबाबत सांगितलं आहे. त्यामुळे बिग बॉस मराठी पाच मधील अरबाज आणि अभिजित सावंत हे दोन स्पर्धक आता हिंदी बिग बॉसमध्ये झळकणार असल्याचं बोललं जात आहे. तर हिंदी बिग बॉस तुम्ही पाहतात का? कमेंट करून नक्की सांगा.